हॅलो फ्रेंड्स, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मजेत ना? असेच मजेत राहा, हसत राहा आणि हसत हसत माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आज खूप उशिरा व्हिडिओला सुरुवात करते. आता 6:30 वाजत आले. रुही गेलेली क्लासला आणि मला जायचं आहे तिला घ्यायला. आणि दिवसभर कसं म्हणजे रुहीचा अभ्यास किंवा तिचं खेळणं वगैरे कसं मुलांना पण वेळ दिला गेला पाहिजे, त्यामुळे मग मी काही व्हिडिओ शूट नाही केला. तर आता सुरुवात केली व्हिडिओला आणि आमचा चहा पाणी झाला, हे आले, चहा पाणी झाला, तुम्हाला दाखवते मी. तर इकडं चहा झाला आहे आमचा, भांडे घासायला ठेवलेत आणि दूध तापवायचं आहे मला आणि स्वयंपाक पण करायचा आहे. आणि बघू शकता तुम्ही 6:30 वाजलेत, 6:30 होत आलेत. तर आता मी बाकीचं आवरून घेते आणि रुईला घ्यायला जायचं आहे, रुईला घेऊन येते. आणि रुईला घ्यायला जायला अजून टाईम आहे, 10 मिनटं बाकी येतील, 6:30ला घ्यायला जायचं आहे. तोपर्यंत तुमच्याशी एका कमेंटवर बोलते. एका ताईंची मला comment म्हणजे बऱ्याच व्हिडिओला येते की तुम्ही साडीवरती मॅचिंग ब्लाऊज घालत नाही, तुम्ही ब्लाऊज शिवत नाही का, अशा comment येत आहे. तुम्ही ब्लाऊज शिवत जा, मॅचिंग ब्लाऊज चांगले वाटतात. पण त्या ताईंना एवढं सांगायचं आहे की मी राहते नाशिकमध्ये आणि इथंच ब्लाऊजची शिलाई आहे 400 रुपये, म्हणजे साधा जर शिवला तर मग 350च्या पुढंच आहे शिलाई. आणि आपल्या काटापदराच्या साड्यांवरच्या मग आपण जशी डिझाईन बनवू तशी, पण 400च्या पुढंच जाते. मी शक्यतो काटापदराच्या साड्यांवरचे ब्लाऊज त्यामुळे शिवून घेते. आपल्या सिल्क ज्या वापरायच्या साड्या असतात त्यावरचे ब्लाऊज मी शिवत नाही, कारण शिलाईला मला परवडत नाही. कारण आपण साडी घेतो, सिल्क साड्या आपल्याला वापरण्यासाठी घेतो आपण 400, 500, 600 अशा रेंजमध्ये, आणि त्याच्या ब्लाऊजला त्याच्या दुप्पट शिलाई द्यायची हे काय मला पटत नाही. त्यामुळे मी सिल्क साड्यांवरचे ब्लाऊज कधीच शिवून घेत नाही. मी असं ब्लॅक म्हणा किंवा मग दुसरा ब्लाऊज मॅचिंग करत असते, ब्लॅक किंवा मग त्यातला जो कलर असेल तो. आणि मला साधा आणि सिंपल राहायला आवडतं, म्हणजे मी ब्लाऊज कुठलाही घालू पण मी ब्लाऊज व्यवस्थित घालते आणि कुठल्याही साडीचा लुक ब्लाऊजनीच येतो, त्यामुळे मी खूप विदाऊट पण नाही, असे ब्लॅक वगैरे तर कुठल्या साडीवर मॅच होऊन जातात. आणि डेली वेअरला आपले ड्रेस वगैरे असतात, मी ड्रेस यूज करते, त्यामुळे साड्यांवरच्या ब्लाऊजचा खूप काही प्रश्न पडत नाही. साड्यांवरचे ब्लाऊज फक्त गावाकडे गेलं तर गावाकडे साड्या घातल्या तेव्हाच कामी येतात. आणि आता मी इथं आता जस्ट व्हिडिओ काढते म्हणून साड्या घालते, ड्रेसवरती काय व्हिडिओ काढत नाही. ड्रेसवरती काढत नाही म्हणजे काढायला काय अडचण नाही, पण मग साडी कसं म्हणजे आपली महाराष्ट्राची परंपरा, आपला पोशाख येतो, त्यामुळं साडीवरती व्हिडिओ काढायला मला आवडतात आणि कम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे मी साडीवरती व्हिडिओ काढते. आणि मी आता सध्या नाही शिवत ब्लाऊज साडीवरचे, पण मी नक्कीच प्रयत्न करेल शिवून घेण्याचा, म्हणजे साडीमधला नाही पण मग दुसरा घेऊन आणि शिवून घेत जाईल. पण मग कसं आहे, मी इथं ज्या ताईंकडे ब्लाऊज शिवते ना त्या ताई पण जवळ नाही राहत आणि त्यांच्याकडनं जे शिवले तेच ब्लाऊज मला परफेक्ट बसतात. इथं आसपासच्या एरियात नाही आहेत परफेक्ट शिवणारा ब्लाऊज कोणी, आणि त्या ताईंकडं खूप गर्दी असते, त्यामुळे त्या पण लवकर शिवून देत नाही, असा विषय आहे. तुम्ही मागे एका व्हिडिओत बघितलेच असेल, मी गेली होती त्यांच्याकडे तेव्हा व्हिडिओ बनवला होता.
तर होतं असे की त्यांच्याकडं गर्दी असते आणि त्यांनाही जमत नाही शिवून द्यायला, त्यामुळे मी शक्यतो मग काठापदराचे शिवून घेते. आणि ब्लाऊजची शिलाई एवढी आहे त्यामुळे परवडत नाही, कारण नाशिकमध्ये राहून आणि आपलं सगळं घरातला खर्च किंवा मग बाकी सगळं जे काही असेल मुलांची शाळेचं वगैरे किंवा मग आपलं किराणा सगळं काही रूम रेंट वगैरे सगळे ॲडजस्ट करून मग आपले पैसे पण सेविंग राहिले पाहिजे. यासाठी मग जास्त काही मी फालतू खर्च अजिबात करत नाही. आणि फालतू खर्च करायला मला आत्ताच नाही पण पहिल्यापासून आवडत नाही, म्हणजे लहानपणापासून मी कधीच फालतू खर्च केलेला नाही आहे. त्यामुळे मला ते ब्लाऊज शिलाईवर असं काही खर्च करणं जास्त काही पटत नाही. मी शिवून घेईल पण मोजके शिवून घेईल. त्यामुळे त्या ताईंना एवढंच सांगणं आहे, कुणी ब्लाऊज कसे पण घालू पण ते घालतंय ना याला महत्त्व आहे, खूप विदाऊट तर नसतात ना. त्यामुळे comment करताना जरा विचार करून comment करत जा. रुईला घेऊन आले आणि त्यानंतर लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण लवकर जेवलं ना तर बरं राहतं, म्हणजे ॲसिडिटी वगैरे होत नाही म्हटलं. त्यामुळे आता एवढ्यात लवकरच जेवण करतोय. तर आता वाजलेत कंप्लीट 8 वाजलेत आता. तर आता लगेच आम्ही जेवायला बसणार आहे. डाळ झाली आहे, इथं भाताचं कुकर झालं आहे, भाजी मिरची आहे, ही लाल हिरवी मिरची केलेली आहे. आणि सकाळचं थोडं दुपारचं थोडा कुरडईचा भुगा बाकी, मग भाजी काही केली नाही. आणि याच्यात आहे पोळ्या. तर आता जेवायला बसणार आहे, जेवून घेतो गरम गरम डाळ. आणि डाळ आम्हाला शक्यतो प्यायला जास्त आवडती आणि आज एवढी काय भूक पण वाटत नाही आहे, म्हणजे आता एवढं ते ना संध्याकाळी भूकच नाही लागत रात्री जेवणाला, त्यामुळे हलकंसंच जेवण बनवते मी आता. तर आता जेवायचं आहे आणि भांडे एवढे निघालेत, तर यांचं चाललंय काहीतरी काम, तर 5 मिनटं थांब म्हणे तो, पण 5 मिनटात मी आता एवढे भांडे घासून घेते आणि मग जेवायला बसणार आहे. आणि जेवल्यानंतर मग बोलू आपण. तर आमचे जेवणं झाले, भांडे झाले आणि म्हटलं तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करूया. तर ही गोष्ट माझ्या वाचनात आली आहे आणि आपल्या रिअल लाईफशी निगडीत आहे, तर ती तुमच्याशी म्हटलं शेअर करूया. तर ही गोष्ट आहे म्हणजे दारिद्र्याशी संबंधित. तर आपल्या जीवनामध्ये जे धन दौलत ऐश्वर जे असतं त्यावर संबंधित आहे. तर ते असं आहे की एक असतं दारिद्र्य आणि एक असतो माणूस, तर ते दोघांची आहे. तर जे दारिद्र्य असतं ते त्या माणसाला म्हणतं की मला तुमच्या घरात यायचं आहे. तर तो माणूस म्हणतो का? तर दारिद्र्य म्हणतो तुमची परीक्षा घ्यायची मला म्हणून यायचं आहे. आणि त्या माणसाला असतात 3 मुलं. तर तो माणूस म्हणतो ठीक आहे ये. तर मग ते त्या 3 मुलांचं लग्न झालेलं असतं आणि 3 सुना घरात आलेल्या असतात त्या. तर त्यात काय होतं, एक दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी मोठी सून भाजी करती, ती भाजीत मीठ टाकून देती. त्यानंतर 2 नंबरची सून येते, ती भाजी न चाकताच त्यात मीठ टाकती. आणि 3 नंबरची सून येते, ती पण भाजी न टाकताच त्यात मीठ, चाकताच त्यात मीठ टाकती. तर होतं काय म्हणजे तिन्ही सुना भाजीत मीठ टाकून देता आणि तो माणूस दुपारी येतो जेवायला घरी. तर तो माणूस जेवायला बसतो आणि भाजी खूप खारट झालेली असते, कारण तिघींनी मीठ टाकलेलं असतं.
पण तो माणूस काहीच बोलत नाही. त्या माणसाच्या लक्षात येतं की दारिद्र्य आपल्या घरात आलंय. तर तो माणूस ती भाजी जशी आहे तशी आवडीने खाऊन घेतो आणि सुनांनी विचारलं भाजी कशी झाली तर सांगतो की छान झाली आहे म्हणून. त्यानंतर 2 नंबर त्याचे मोठे मुलं येतात जेवायला. आधी मोठा मुलगा येतो, तो भाजी खातो, भाजी खूप खारट झाली असते, पण तो काय विचार करतो, तो विचारतो आपली बायकोला की पप्पांनी जेवण केलं आहे का, तर त्या सांगतात हो केलं आहे. मग त्याला काय वाटतं, म्हणजे जर ते मोठेच काही बोलले नाहीत तर मग आपण कशाला काय बोलायचं, त्यामुळे तो मुलगा खाऊन येतो. असेच नेहमीप्रमाणे मग ते दोन्ही जे दोन मुलं असतात ते जेवायला येतात आणि ते पण याचा त्याचा विचार करतात, म्हणजे भावानी जेवण केलं आहे का किंवा पप्पांनी जेवण केलं आहे का ते विचारतात. आणि त्यांनी जेवण केलं आहे ते काही नाही म्हटले म्हणून आपण कशाला काय म्हणायचं असा विचार करत ते दोन्ही मुलं पण गुपचूप जेवण करून घेतात, काहीच म्हणत नाहीत. तर तसा दिवस जातो त्यांचा, तो दिवस जातो आणि संध्याकाळी दारिद्र्य मग त्या माणसाला भेटायला येतं ज्याच्याशी ते आधी बोललं होतं. तर त्या माणसाला सांगतं की मला तुझ्या घरातून निघून जायचं आहे, मला तुझ्या घरात नाही थांबायचं. तो माणूस म्हणतो का, काय झालं असं? तर ते दारिद्र्य म्हणतं तुमच्या घरामध्ये इतकं खारट तुम्ही भाजी खाल्ली, म्हणजे इतकं खारट असतानाही तुम्ही एवढे आनंदात राहिले, अशा घरात मी कसं काय राहू शकते, अशा घरात मी नाही राहू शकत, त्यामुळे मी जाणार आहे. तुमच्या घरात इतकं गोडवा आहे तर मी या ठिकाणी नाही राहू शकत. अशा प्रकारे ते दारिद्र्य निघून जातं. तर यातून तुम्हाला एकच सांगायचं आहे मैत्रिणींनो की कितीही वाद असले काही असले तरी ते थोडक्यात मिटवले पाहिजे. म्हणजे आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहील असं आपण राहिलं पाहिजे. म्हणजे आपण कसं नवरा बायकोचे थोडे जरी वाद झाले तरी मग म्हणजे जास्त वेळ बोलत नाही वगैरे असं, तर असा अबोला वगैरे नाही धरला पाहिजे, व्यवस्थित राहिलं पाहिजे, आनंदी आणि हसून खेळून वातावरण घरात ठेवलं पाहिजे. असं जर असेल तर आपल्या घरात सुख संपत्ती ऐश्वर चांगल्या प्रकारे राहतं आणि दारिद्र्याचा आपल्याला सामना करावाच लागत नाही. म्हणजे ज्या घरात हसून खेळून वातावरण असतं किंवा मग हसतं खेळतं घर असतं, जिथं खळखळून हसण्याचा आवाज येतो ते घर खरंच म्हणजे खूप सुखी असतं. तर हे तुम्हाला सांगायचं आहे आणि हे माझ्या वाचनात आलं होतं, आजच वाचनात आलं, तर म्हटलं चला आज तुमच्याशी हे शेअर करूया. तर हे मी तुमच्याशी शेअर केलं आणि तुमच्याशी शेअर करून मला खूप छान वाटलं, कारण माझ्या जर एवढ एका विचारातून तुम्हाला जर फायदा होत असेल तर मग खरंच चांगलं वाटेल मला. आणि अजून कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवेत हे देखील मला सांगत जा आणि यात जरी काही चुकलं असेल तर मला सांगत जा. आणि माझे व्हिडिओ आवडले असतील तर नक्की एक लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे माझे व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत पोहोचतील. लाईक आणि शेअर करत जा, म्हणजे माझे व्हिडिओ पोहोचतील आणि मला पण नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचं मग प्रोत्साहन भेटेल. आणि हे बघा आमचं पिल्लू मेकअप करून तयार झालं आहे. आता किती 9:30 वाजलेत का हो?
आता हां, 9:30.
9:30 वाजले तेव्हा आत्ताही मेकअप केला का मी व्हिडिओ बनवत होती तेव्हा, तर असा मेकअप केला आहे. आता चला मग, आता रुईला झोपायची वेळ झाली आहे ना?
नाही.
मग काय करायचं? ए, तू आज क्लासमध्ये काय शिकली ग, सांग बरं सगळ्यांना.
A
हे बघा, ते अभ्यास करत होती, मी तुम्हाला दाखवते तिचा अभ्यास. 12 काढलाय, तर 12 बघा, तिने एवढाच एक काढलाय. पूर्ण करत नाही, काहीच नाही अभ्यास, फक्त फी भरावं लागते आम्हाला. सगळा अभ्यास मला ती घरी आल्यावर करून घ्यावा लागतो. तर आता थोडासा अभ्यास करून घेते तिच्याकडून आणि त्यानंतर झोपी लावते, कारण क्लास लावला आहे म्हणजे अभ्यास तर करावाच लागेल. ती म्हणते मला लॅपटॉप पाहिजे. बरं चालेल. तर मग तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे comment करून नक्की सांगा.
आई 10 दाखव.
काय हां
10. 10.
10 दाखव, 10.
10 दाखवू? बरं, तुझं 10 दाखवू का 11 दाखवू?
हा. 11 पण दाखव, 10 पण दाखव.
हां, हे बघ रोहिणी, इथे 11 काढला आहे आणि इथे काढलेलं आहे 10. तर तिचं म्हणजे हँडरायटिंग छान आहे बरं का, पण ती ना लक्ष नाही देत अभ्यासाकडे, असं आहे तिचं. तर मग चला आता ह्या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे comment करून नक्की सांगा आणि माझे विचार आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि घंटीचं बटन देखील दाबा, त्यामुळे माझे नवनवीन video तुम्हाला बघायला भेटतील.
11. Bye bye.
आणि एक लाईक नक्की करा, तुमच्या लाईकमुळे मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन भेटतं. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत.
Bye bye.
तोपर्यंत bye bye.
Bye bye.